आग लागली.
कशी काय लागली?
काय आतमध्ये मी नाही जात बाबा. तर गाईज, आमच्या बिल्डिंग मध्ये एका घरात आग लागली.
ते बाजूच्या घरामध्ये आमच्या आग लागली होती खिडकीच्या इथे, म्हणजे घरामध्येच. मी पटकन बकेट घेतली, बकेट घेऊन आणि हे केलं तिकडे त्या बाजूला. हे बघा, सगळी माणसं जमा झालेत आणि हे बघा, पूर्ण धूर तुम्हाला दिसत असेल. तिथे समोर खिडकीमध्ये आग लागली होती. त्यांचा आवाज आला पटकन मला ओरडण्याचा, आ आ म्हणून बघतोय तर आग. आणि मी झोपलो होतो, सकाळीच आलेलो, त्याच्यामुळे मी झोपलो. तेव्हा वाजलेत बघा किती वाजलेत, जवळजवळ 12:30 1 वाजताय.
व्लॉग.
बोल, आमच्या इथे आग लागली.
ह्या घरात आग लागली.
सोनाकडे दाखव, सोनाने कसं रुमाल घातला.
हिने रुमाल बांधलाय, ह्याने पण रुमाल बांधलाय.
व्हिडिओ.
घरात होता आणि हा आमच्या घरात होता. त्याची मम्मी किचनमध्ये होती आणि हॉलमध्ये आग लागली. कशी लागली?
मला काय माहिती.
तू हॉलमध्ये होतास ना?
तो मम्मीला असं काहीतरी कराय असं सांगायला गेला होता. त्यानंतर तो आला ना की तेव्हा त्यांनी बघितलं असणार की पडद्याला आग लागली, म्हणून तो एवढं जोरात ओरडला. मला वाटलं तो कोणतरी दुसरंच ओरडतंय, कारण की दादा कधी एवढं जोरात ओरडतच नाही.
हा.
कधीच नाही ओरडला, कधी बघितलंच नाही.
अरे, जेव्हा हा बोलला ना की पाणी पाणी, तेव्हा मला वाटलं की
आपण खूप साल झाली इथेच आहे. पण दादा कधीच
मी 10 वर्ष 95 इयर्स झाले वा.
पण बिल्डिंग मध्ये
असेल तो घर, त्या घरात आग लागले. तिथे सगळीकडे धूर झालाय. ह्यांची बुक्स वगैरे ओली झाली. जळाली असती आणि आम्ही पाणी टाकला.
तिथे ठेव.
आणि ते कशामुळे झालं ते पण कळत नाही आम्हाला. पडदा वगैरे त्यांचा जळला.
सगळं जळलंय त्यांचं.
ग्रीलच्या इथे आग लागली.
ही बघ, ही साडी धुवायला टाक. म्हणजे धुवू नका, पाणी नाहीये, आपण उद्या धुवूया. मग मी ह्यांची छोटी कपडे धुवून
हे काय पूर्ण हे झालं. इथून पेटत गेलंय पण हे काय, ही पूर्ण जाळी इथे लावलेली त्यांची, ती पेटली. ते खाली सगळं जळलेलं आहे. ही जाळी पेटली. नशीब अजून काय कपडे बिपडे नव्हते, नाही तर अजून लागले असते.
ते बाथरूममध्ये टाकलंय.
काय बोलताय?
मग इथे पेट घेत होता ना खालून, पाणी टाकलं तरी येत नव्हता.
हा.
सर्वेश पाणी प्यायला आला आणि परत बोललो, म्हटलं काय काम आहे म्हणून इथे आले, तर बोलतो मम्मी आग बघ.
हं?
मग पडदा जळत आला, मग मी कळशी तिथून ओतली, पण ती आग पूर्ण आली, म्हणून मी ओरडाओरडी केली आणि खटका बंद करून मी बाहेर आली.
अगरबत्ती अगरबत्ती इकडे असेल. हा, मग इकडे आहे ती. हा?
तिकडे काय नाही, माचीस आहे, सगळं आहे.
हो, अगरबत्तीची ठिणगी वगैरे उडत गेले त्याची तिकडे वाटतं.
साडीत उतरली बघा.
हे बघा, अगरबत्तीचा जळालेला डाग आहे बघ इथे.
नाही, ते आधीच जळालंय, आधीच आहे अगरबत्ती.
आधीच आहे. अच्छा. हे कपडे होते तिथे खिडकीमध्ये, ते सगळे जळाले कपडे.
टाकता तुम्ही इकडे टाका.
तिकडे गॅस होता, गॅस बंद केला.
दिलेलं ना?
आता जी सिच्युएशन आहे त्यांच्या घरात ती कंट्रोलमध्ये, काही कुठल्या प्रकारचं हे धूर वगैरे नाही आहे. ते धूर वगैरे सगळं क्लिअर झाला. तिथे बघितलं आम्ही कशाने आग लागली, पण नुसता पडदा आहे तिथे, काही समजत नाही कशी काय आग लागू शकते आतमध्ये, पण लागली, कशाने तरी लागली असेल, त्याच्यामुळेच एवढं झालं. आणि बाकीच्या सगळ्या बिल्डिंगच्या लोकांनी प्रसंगावधानपणा दाखवला, पटापट गेलो. बाजूला ते शरद आहे, त्यांनी लगेच तिथे ते काही खिडकीत काही कपडे वगैरे होते ते काढले, तिथलं हे सगळं काढलं, त्याच्यामुळे थोडक्यात निभावलं, नाहीतर मोठी आग लागली असते.
ती पुस्तकं बघा सगळी त्याची ओली झाली ते पोराची काय सुकायला ठेवले.
हो, मग आता ते सगळं त्यांनी तिथेच ठेवलेलं ना,
हा, ते ओले झाले ना.
मम्मी मोठ्या बुक नाही झाल्या,
जाऊ दे, सुकू दे.
ते नशीब तो इथून गेला, इथून नशीब तो गेला
ते छोट्याच झाल्या.
हा, सर्वेश गेला म्हणून.
आणि पाणी पिण्यासाठी गेला, तो बघतोय तो आग लागले. मम्मी कपडे धुते आणि म्हातारे गेले वरती तिकडे फिरायला टेरेसवरती.
हा,
आ ते पोरग गेलं नसतं तर घरात आतमध्ये झालं असं सगळं.
थोडक्यात झालं, थोडक्यात. म्हणून हे असे लहान पोरं नाही. आणि ते नीट काय सांगितलं मला, ते आवाज आला जोरात, जोरात जोरात, <laughs> मी झोपेतून उठून गेलोय.
हे हे घे जेवायला सणा, जेवायला घे. झोपेत उठून म्हणजे मी पोरांना जेवण वाढते, दोघी जणींना जेवण वाढते.
ते आम्ही अजून त्याच्यातच. हं.
मी बेडरूम मध्ये गेलो.
पण नशीब कोणाचं काही झालं नाही, ते बरं झालं.
म्हटले पोरग का ओरडते म्हणून गेले बघायला.
ए, एक रुमाल गायब आहे.
चला, ते काय चालू आहे
परी ये जेवायला.
हो.
तर जेवणा बिवण्याची तयारी काय केलं?
तिला जेवणच वाढ, अहो त्या पोरीला जेवण वाढलं. म्हटले सोरी सर्वेशनी मम्मी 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 करायला लागलं.
हम्म
म्हटले का करतोय मम्मी मम्मी, आणि दरवाजा उघडला त्यांनी.
हम्म
त्यामुळे मी बाहेर गेली, बघते तर आग, म्हणून तुम्हाला उठवलं, लवकर उठा. आणि तुम्ही गेले मग पाणी घेऊन. असं ते झालं, थोडक्यात झालं म्हणून
जेवण.
हम्म
काही नाही. हा
तू पहिल्यांदा बघितलं ना परी ऐसा आग लगा घर के अंदर?
हा, आणि त्याने बघितलं नाही गाडी.
मी पहिल्यांदा बघितलं ना, मी तर मला वाटलं एवढी आग, मला वाटलं पूर्ण घरात
तू पण पहिल्यांदा बघितलं ना?
जास्त
जास्त होती.
बरं झालं गेला ना दादा पाणी प्यायला, नाही तर मम्मी बसली असती कपडे धुवत.
हा, बरं झालं तिथे गेला,
अजून जास्त झाली असती मग.
ते तर कळलं ना.
काय आज बनवले?
घरी होता.
भुर्जी चपाती बनवली,
बुर्जी
आणि
भुर्जी
चपाती, डाळ भात
पापड.
भुर्जी डाळ भात पापड. चपाती नाही बनवली.
आणि पापड आहे. चला जेवू बिवू आणि भेटू.
दादा बोलला.
तर गाईज मेन म्हणजे काय माहिती आहे का, आग लागली पण त्या मेन गोष्ट याच्यामध्ये अशी झाली की सगळ्या लोकांनी फटाफट जाऊन आणि म्हणजे खास करून आजूबाजूचे आम्ही सगळे जे होतो त्यांनी फटाफट पाणी वगैरे टाकलं, त्याच्यामुळे तिथे लक्ष देता आलं. मेन म्हणजे रविवार असल्यामुळे लोक घरात होती. जर लोक घरात नसती, कामावर गेले असते, जर वर्किंग डेज असते, मग या लोकांनी काय केलं असतं? कारण तिकडे त्यांचा गॅसही चालू होता, जेवणही बनत होतं. ते पटापट म्हणजे नंतर त्यांनी आवाज दिला की गॅस बंद करा, गॅस बंद करा. मी गेलो त्या धुराच्या ह्याच्यामध्ये कसं बसं पटकन गॅस बीस त्यांचा बंद केला. आणि हॉलमध्ये लागलेली, नशीब किचन बिचन साईडला नव्हती, नाही तर ते अजून काहीतरी भयानक घटना घडण्याची शक्यता होती. पण तसं काही देवाच्या कृपेने काही घडलं नाही, ते एक बरं झालं. बरं, ह्याच्यामध्ये मला एक मेसेज असा तुम्हाला सांगायचा आहे की जर कधी असं घडलं तर सर्वात पहिले म्हणजे जर ती आग छोटी असेल तर पटापट पाणी टाकून विझवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आजूबाजूची लोकांना पटकन बोलवलं, आवाज आला म्हणून ह्या सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये करता आल्या. या गोष्टी कसं आहे सगळ्यांनाच नाही जमत. आता समजा एकटीच बाई असते किंवा ती लहान मुलंच असती समजा घरामध्ये, तर त्यांनी काय केलं असतं, काय करता आलं असतं? आजूबाजूला पण बहुतेक वेळेला कसं लोकं कामाला जातात, बायकाच मोस्टली बायका घरी असतात. तर ह्या गोष्टीची थोडीफार म्हणजे आपल्या घरात काय घडतंय, कसला वास येतोय का, काय होतंय का, तर ते हां कळशी बिळशीमध्ये नाही टाकायचं, बकेट घ्यायची, छोटी बकेट असेल जेणेकरून पाणी पटकन जाईल.
कळशीत पाणी नाही टाकायचं, बकेटीत पाणी टाकायचं.
कारण कळशीचं तोंड असतं लहान, मग ते कसं पाणी टाकणार तुम्ही? तो तर तो भाग झाला ह्याचा. पण अशा वेळेला कधी पण ना सावधानता बाळगणं फार गरजेचं आहे. कसं आहे, लहान मुलं घरामध्ये असतात बहुतेक वेळेला, तर मुलांना ह्या गोष्टीची माहिती नसते, लहान आहेत ते, तर त्यांना ह्या गोष्टीची माहिती नसते. पण नशीब आरडओरड झाली, बाकीचे आम्ही सगळी मोठी जणं होतो, त्याच्यामुळे ते आटोक्यात आणण्यामध्ये आपल्याला यश भेटलं. नाही तर मग ते खूप मोठं झालं असतं. मग मागच्याच्या मागे मला वाटतं 4-5 वर्षापूर्वी असंच एक घटना घडली होती, पण त्यावेळेला ती लोकं घरात नव्हते आणि त्यांच्या घरामध्ये म्हणजे दिवा असा खाली पडला आणि आग लागली होती. तेव्हा तर ते अख्खं घर म्हणजे आमच्याच बिल्डिंगमध्ये असं घडलं होतं, त्यांचं म्हणजे बरंच नुकसान झालं होतं.
बिल्डिंग मध्ये कोणी हे लावू नका.
म्हणून हे मला असं म्हणजे जे बघतायत काही लोकं, म्हणजे आपले ब्लॉग बघतायत, त्यांना असं सांगणं आहे की जर बाहेर जाल तर जरा सावधानता बाळगायची.
अगरबत्ती.
देवाऱ्याचा दिवा आहे तर खाली काय आहे का, किंवा इतर काही गोष्टी आहेत का, गॅस आपला बंद आहे का नाही आहे, चालू आहे, काही गोष्टी, ह्या गोष्टी बघणं. बाकी कसं आहे, हे बघा, नैसर्गिक आहे, अपघात हा कधीही घडू शकतो, कसाही घडू शकतो, पण आपण सावधानता बाळगणं फार गरजेचं असतं. ठीक आहे, एवढंच मला सांगायचं होतं या ब्लॉगमध्ये. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. हसत राहा, सुखी राहा, मस्त राहा, स्वस्त राहा, जबरदस्त राहा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.